नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझी शेती माझा अनुभव. पेरू शेती चर्चेचा विषय ठरला आहे आणि चर्चा तर करायलाच पाहिजे, कारण की बऱ्याच जणांचं म्हणणं आहे पेरू शेती 10 लाख, 20 लाख, 30 लाख, 40 लाख आणि काहींचं तर म्हणणं आहे 50 लाख देते. खरंच देते का, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विश्लेषण करणार आहोत. कारण की शेती करत असताना शेतीतून खूप मोठा पैसा उभं राहणं तसं तर खूप जिकरीचं काम असतं आणि हे जिकरीचं काम करत असताना नियोजन तेवढं तगडं लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सगळ्या शेतीतला जो काही अनुभव असतो तो त्यामध्ये आपल्याला लावावा लागतो. कारण की पहिल्यांदाच शेती करायला घेतली आणि पहिल्यांदाच इतका मोठा नफा भेटला असं कधी होत नाही. आणि हे करत असताना आपल्याला निश्चित स्वरूपात त्यामागे जे काही मागचे 4 वर्ष असतील, 5 वर्ष असतील, 10 वर्षाचा इतिहास पाहावा लागतो आणि त्याच्यानंतर आपल्याला शेतीमध्ये वळावं लागतं. आणि हेच या आपण व्हिडिओच्या माध्यमातून उलगडणार आहोत की जे काही मी माझा अनुभव आहे शेती करत असताना 10-15 वर्षापासून शेती करतोय आणि पेरू शेती 10 वर्षापासून करतोय, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांची ओरड आहे की शेतीमधून पैसे होत नाहीत आणि झालेले पैसे खर्च किती होतोय, उत्पन्न किती होतंय याचा ताळमेळ बसवला जात नाही. फक्त हेच दाखवलं जातं का आमचे 10 लाख झाले, 20 लाख झाले, 50 लाख झाले. पण निश्चित स्वरूपात काही शेतकरी असे आहेत का जे खरोखरच एवढे पैसे कमवतात आणि काही शेतकरी असे आहेत कर्जबाजारी पण होत असतात. परंतु या दोन्ही गोष्टींचा विचार करत असताना आपल्याला <clears throat> त्यातील त्या संपूर्ण गोष्टीचा गोषवारा करणं फार महत्त्वाचं आहे. कारण की शेती पाहिजे तेवढी सोपी नाही आणि केली तर खूप सोपी पण आहे, परंतु योग्य वेळ सगळ्या गोष्टींचा ताळमेळ साधला तर निश्चित स्वरूपात आपल्याला पैसे होत असतात. आज आपला प्रमुख विषय आहे की पेरू शेतीतून खरंच एवढे पैसे होतात का? कारण की मी 10 वर्षापासून पेरू शेती करत असताना अनेकदा चढ उतार पाहिले, तोटे सहन केले, फायदे पण घेतले, परंतु हे सगळं करत असताना नेमकी फायदा होतोय का हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की खूप कमी वेळामध्ये इतका सारा पसारा सांगायचा म्हटल्यावरती थोडा वेळ लागणार आहे आणि त्याच्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं फार गरजेचं आहे. कारण की पेरू शेती अलीकडच्या काळात डाळिंबालाही आवरत नाही आणि खूप मोठ्या प्रमाणात लागवडी होत आहेत, लोक शेतकरी उत्पन्न काढतायत आणि काही शेतकरी तोट्यात पण जात आहेत. पण हे का होतंय या सगळ्या गोष्टींचा आपल्याला आज विचार करायचा आहे. कारण की हा जर विचार केला नाही तर शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण होणार आहे आणि त्याचा परिणाम शेतीवरती होणार आहे. कारण की शेती क्षेत्र हे असं आहे की ज्याला कोणाचाही आधार नाही. निश्चित स्वरूपात आपल्याला सरकारी योजनांचा त्याच्यामधून फायदा भेटत नाही, नैसर्गिक आपत्ती असेल, शेतकऱ्याच्या वैयक्तिक काही अडचणी असतील, या सगळ्या करत असताना मात्र आपल्याला शेती करावी लागते. आणि एखाद्या जर फळबागाला असेल, तरकारीला असेल, बाजाराला की संपूर्ण शेतकऱ्यांचा लोढा त्या शेतीकडे ओढत जात असतो. आणि अशातच ह्या पेरू शेतीचं पण असंच होताना दिसून येत आहे. कारण की मागील 4-5 वर्षापासून वाढत चाललेले बाजार, बाजारपेठेत होत असलेली मागणी, या सगळ्या गोष्टी करत असताना शेतकऱ्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात लागवड करून बसलेत आणि आता मात्र त्याचा दुष्परिणाम थोड्याफार प्रमाणात दिसू लागले आहेत. आणि मी एक माझी शेती करत असताना मी पण नर्सरी पण चालत आहे एक 15-20 वर्षापासून आणि त्याचा एक अभ्यास केला. मी साधारणतः 1000 शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलो 2 वर्षापासून. शेतकऱ्यांशी फोनवरती बातचीत केली आणि प्रत्येकाला विचारलं की तुमची झाडं किती आहेत, किती एकर शेती आहे आणि खरंच एवढं उत्पन्न होतं आहे काय. परंतु ह्या सगळ्याचा गोषवारा करत असताना मी त्यातील प्रत्येकाचं सॉर्टिंग केलं. त्याच्यामध्ये पूर्वीपासूनच फळबाग करणारे शेतकरी असतील, मग त्यामध्ये द्राक्ष शेतकरी असतील, डाळिंब शेतकरी असतील, संत्रा, पेरू किंवा इतर काय जे फळबाग शेतकरी करणार असतील ते शेतकरी वेगळे, त्यानंतर तरकारीमधून डायरेक्ट फळबागामध्ये येणारे शेतकरी वेगळे आणि डायरेक्ट नोकरदार वर्ग किंवा इतर व्यवसाय करून शेतीमध्ये येणारे शेतकरी वेगळे. अशांचा जर एकदा विचार केला तर निश्चित स्वरूपात आपल्याला हे सगळ्या गोष्टी जुळताना दिसत नाही आहे. कारण की जे द्राक्ष शेतकरी असतील, डाळिंब शेतकरी असतील, हे मुळातच त्यांना या शेतीचा पूर्वीचा अनुभव चांगला होता आणि त्याच्यामुळे त्यांना त्या पेरू शेतीमध्ये चांगले पैसे मिळाले. परंतु जे काही नवीन शेतकरी उतरले, जे तरकारीमधून डायरेक्ट पेरू शेतीमध्ये आले असतील किंवा इतर शेतीमध्ये आले असतील किंवा नोकरदार असेल, ते डायरेक्ट पेरू शेती आल्यामुळे त्यांना मात्र हेच काय जुगाड चांगलं जुळलेलं नाही. आणि 1000 शेतकऱ्यांचा अभ्यास करत असताना फोनवरती माहिती घेतली मी सगळ्या शेतकऱ्यांची. त्यातील एक 50च्या वर शेतकरी आहेत की अशा शेतकऱ्यांचे कमीत कमी एकरी 10 ते 12 लाख रुपये झालेले आहेत. 1000 शेतकऱ्यापैकी म्हणतो हा, एक जे काही 1000 शेतकरी आहेत त्यापैकी 50 शेतकरी असे आहेत की ज्यांचे साधारणतः 10 ते 12 लाखांच्या वरती एकरी पैसे झालेले आहेत. त्यातील एक 5 ते 10 शेतकरी असे आहेत की त्यांनी एकरी 15 ते 17 ते 20 लाखापर्यंत सुद्धा पैसे केलेले आहेत. परंतु त्यावेळेस त्यांची बहार धरण्याची योग्य वेळ, बाजारपेठेमध्ये येण्याची योग्य वेळ आणि वातावरण ह्या तिन्हीचा ज्यावेळेस संगम झाला त्यावेळेस मात्र त्यांचे पैसे झालेले आहेत. आणि जे काही इतर शेतकरी असतील त्यांचे मात्र थोडेसे मागं पुढे त्या बाजारात सापडताना झालेले आहेत. त्यानंतर एक 400 ते 500 शेतकरी असे आहेत का त्यांच्या एकरी सरासरी निघली एक 4 ते 7 लाखापर्यंतची. म्हणजे जे काय मधल्या टप्प्यातले शेतकरी असतील, जे काही एक 400 ते 500 शेतकरी आहेत, त्यांचं म्हणणं आले की आमची एकरी जे काही उत्पन्न आहे ते साधारणतः 4 लाखापर्यंत 7 लाखापर्यंतचं. आणि जे काही बाकीचे 500 राहिलेले शेतकरी असतील त्यातील काही शेतकरी येता जाता किंवा आपण त्याला म्हणतो की इतर वेळेसची शेती करणारे, म्हणजे नोकरी करून शेती करणारे किंवा व्यवसाय करून शेती करणारे, त्यातील काही शेतकरी आहेत की त्यांना 2 लाख, 3 लाख, 4 लाख रुपये भेटले एकरी. आणि त्यातले 100 तर शेतकरी असे आहेत का ज्यांना पेरूही खायला भेटला नाही. मग ही वास्तविकता पाहता 1000 शेतकऱ्यांचा अभ्यास करता हीच कंडिशन जर आपण प्रत्येक पिकाबाबतीत घेतली तर असंच घडताना दिसून येत आहे. म्हणून शेती करत असताना सर्वसमावेशक विचार करावा लागतो.
बाजारपेठ असेल, हवामान असेल, एकंदरीत सगळ्या लावगडी असतील, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला त्यावेळेस त्या शेतकऱ्याला पैसे भेटत असतात. कारण की वर्षभर बाजार पेरूला 50, 60, 70 राहणार नाहीत, कधीतरी 5 रुपये 10 रुपये येणारच आहेत आणि त्याच परिस्थितीला शेतकऱ्याला नेमकी तोंड द्यावं लागते. आणि नेमकी जो काय शेतकरी गेल्या 10 वर्षापासून, 20 वर्षापासून, 15 वर्षापासून, 5 वर्षापासून शेती करतोय त्याला त्या गोष्टीचा अंदाज असतो की कोणत्या वेळेला बार धरला पाहिजे, कोणत्या टायमाला बाजारपेठेमध्ये पीक आलं पाहिजे आणि कधी बाजार भेटतील. त्याच्यामुळे ते शेतकऱ्यांचे पैसे होतात. आणि जे काही नवखे शेतकरी असतात, जे दुसऱ्याची पाहून शेती करतात किंवा दुसऱ्याचा अनुभव घेऊन शेती करतात, का ज्यांना बाजारपेठेचा अंदाज नसतो, छाटणीचा अंदाज नसतो आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील शेतीमध्ये त्या सगळ्या गोष्टींचा अंदाज नसतो, ते मात्र शेतकरी यामध्ये फसताना दिसून येत आहे. म्हणून या शेतकऱ्यांना आपण याच्या माध्यमातून सजग करण्याचा प्रयत्न करत आहोत की सर्व समजून घेऊन शेती करणं फार गरजेचं आहे. तुम्ही पहिल्याच वर्षी पेरू लावलाय आणि एखाद्या शेतकऱ्याचं ऐकलं की माझे 15 लाख झाले, माझे 20 लाख झाले, तुमचे होणार नाही, हे मात्र 100% खरं आहे. कारण की त्याचा त्याच्यामागे 5 वर्षाचा 10 वर्षाचा काळ असतो, त्यांनी त्यामध्ये केलेला अभ्यास असेल, संपूर्ण घटकाचा विचार केल्यानंतर तो तिथं उभा राहिलेला असतो आणि ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतरच आपल्याला ती शेती उभी राहताना दिसते. कारण की मी 10 वर्ष शेती करत असताना कमीत कमी 2 वेळा तर माझ्यावर असे आले की पूर्ण पेरू फेकून द्यावा लागला, का तर बाजारभाव नाहीत. कधी कधी नैसर्गिक वातावरणामुळे मी फसलो, परंतु 4 ते 5 वेळा अशी संधी मला सापडली की एकरी मी 10-15 लाखापर्यंत सुद्धा पैसे केले आहेत. आता तुम्ही पाहू शकताय की आपला हा 3300 झाडांचा इथं प्लॉट आहे पूर्ण. आता हा साधारणतः एक 15 महिन्याचा प्लॉट झालेला आहे. आणि तुम्हाला एक त्याच्यामधनं मी एक एकरी एक अंदाज सांगणार आहे की एकरीचे किती पैसे होऊ शकतात आजच्या कंडिशनला. आज जी काय तारीख आहे एक 26/12/2024, आता मी त्याला फोम बसवायचं काम पूर्ण होता झालेलं आहे माझं. आणि 1000 झाडं जरी मी एकरी धरले तर माझा एका झाडामध्ये 10 किलो माल आता सध्या निघणार आहेत. झाडं साधारणतः एक 15 महिन्याचे असल्या कारणानं, आणि 10 किलो जरी माल निघाला आणि 10 रुपयांनी जरी गेला तरी 10 किलो माल निघाला आणि 1000 झाडांचं गणित काढलं तर आपण एक 10 टन माल आपला निघणार आहे. आणि 10 टन जर माल निघाला, 10 रुपये जरी किलो गेला तर माझे 1 लाख रुपये एकरी मागे पडणार आहेत. 20 रुपयांनी जर गेला तर 2 लाख रुपये मागे पडणार आहेत. 30 रुपयांनी गेला तर 3 लाख रुपये मागे पडणार आहेत. आणि 40 रुपयांनी जर केला तर 4 लाख रुपये मागे पडणार आहे. परंतु याच्यामध्ये एकरी खर्च पाहणं फार गरजेचं आहे, कारण की याच्यामध्ये एकरी होणारा खर्च हा खूप महत्त्वाचा असतो. कारण पेरूमध्ये फोमनेट बसवणे, मजुरी, जे वर खतं असतील, शेणखतं असतील, याचासुद्धा खर्च आपल्याला लाख ते 1.5 लाखापर्यंत जाणार आहेत. आणि म्हणून एकरी जर आपण कमीत कमी जरी बाजार धरले तरी आपल्याला टनेज निघणं महत्त्वाचं आहे. बरेच शेतकरी एकरी जे काही 15-20 लाख कमवतात त्यांचे झाडं साधारणतः 3 वर्ष 4 वर्ष वयाचे असतात. मालाला झाडाला एका साधारणतः 25 किलो 30 किलो माल उतरवतात, 20 किलोचे 30 किलोच्या दरम्यान. आणि ह्यावेळेस इतका ज्यावेळेस माल उतरेल आणि त्यांना ज्यावेळेस 60, 70, 80चा बाजार सापडेल त्यावेळेस निश्चित स्वरूपात त्याचे 10-15 लाख होणार आहेत. परंतु 10 रुपये जर बाजार सापडला तर त्यांचे 3-4 लाख रुपये होणे पण मुश्किल होऊन बसते. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला संपूर्ण बाजारपेठेचा अभ्यास करणं गरजेचं आहे, हवामानाचा अभ्यास करणं गरजेचं आहे, छाटणीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी केल्यानंतरच आपल्याला पेरू शेतीच काय, इतर शेतीमध्ये सुद्धा हीच कंडिशन येत्या काही वर्षामध्ये होणार आहेत. डाळिंब असतील, संत्रा असेल, मोसंबी असेल आणि जे काही इतर फळपिकं असतील. आता सीताफळाची तीच कंडिशन आहे की एकाच टायमाला सगळ्यांच्या छाटण्या होतात आणि एकाच टायमाला हार्वेस्टिंगला येतात आणि त्याचा दुष्परिणाम आता बाजारपेठेमध्ये होताना दिसून येतो. अगदी 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये किलो विकावा लागतोय आणि त्याचे दोष मात्र शेतकरी इतर नर्सरीवाले असतील किंवा त्या संबंधित बाय प्रॉडक्ट करणारे असतील त्यांना देत बसत असतात. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना शेतकरी पण खूप हुशार आहे की एकाच ठिकाणी तो चौकशी कधी करत नसतो. कोणतीही गोष्ट घेताना औषधं असतील, रोपे असतील, फोमनेट असतील किंवा सगळ्या गोष्टी असतील, तो 10 ठिकाणी जातो, 10 ठिकाणी चौकशी करतो, त्याच्यानंतर तो लागवड करत असतो, त्याच्यानंतर तो शेती उभी करत असतो. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि माझं तर म्हणणं आहे, आहेत म्हणजे जे काही लोक सांगतायत की एकरी इतके पैसे होत आहेत, काही शेतकरी आहेत हजारात, असे काही हजारात 10, 15, 20 शेतकरी असतील की जे पण एकरी 15 ते 20 लाख करतात. परंतु बाकीच्या शेतकऱ्यांचं काय? बाकीच्या शेतकऱ्यांसुद्धा ह्या सगळ्या गोष्ट घटनेचा आणि गोष्टींचा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि हा सगळा अभ्यास केल्यानंतरच आपली शेती फायदेशीर ठरणार आहे. कारण की पहिल्याच वर्षी बरेच शेतकरी आस लावून असतात की आपल्याला 15 लाख झाले पाहिजे, 10 लाख झाले पाहिजे आणि प्रत्येकजण अपेक्षेनेच लागवड करत असतो की माझे सुद्धा पैसे व्हावा, माझी सुद्धा परिस्थिती बदलावा आणि मला सुद्धा उत्पन्न भेटावं. परंतु हे सगळं शक्य होत नाही शेतीमध्ये. दरवर्षी येणारा बाजारभाव असेल, दरवर्षी येणारं वातावरण असेल, दरवर्षी येणाऱ्या इतर समस्या असेल किंवा खर्चाची जी काही बाजू असेल, या सगळ्या सारख्या नसतात. कधी कधी वातावरण साथ देत आहे तर कधी बाजारभाव साथ देत नाही. कधी कधी बाजारभाव साथ देत तर वातावरणामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. मागल्या वर्षीचीच कंडिशन असेल की उन्हाळ्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात गळ झाल्यामुळं आपल्याला जे काय दसऱ्या दरम्यान बाजारभाव उचलत असतात ते आपल्याला जुलै ऑगस्टमध्येच उचललेले दिसले. का तर एप्रिल आणि मार्चमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात फळांची गळ झाली आणि जे काही उशिरा सेटिंग झाली सगळी दिवाळीनंतर गेली आणि पुन्हा एकदा बाजार खाली आले. म्हणून या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करत असताना आपल्याला ह्या गोष्टींचा मागोवा घेणं फार गरजेचं आहे. अनुभव आपला कारणी लावणं फार गरजेचं आहे. खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना कोणी कोणाला फसवायला निघालेलं नाही शेतीमधनं, कारण की शेतीच शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात फसवते. हेच याच्यातलं वास्तविकता आहे, हेच याच्यातली खरी परिस्थिती आहे. कारण की फसवणारे भरपूर लोक असतील, परंतु शेतीमधून जे काही शेतकऱ्यांची फसवणूक होते, बाजारपेठेमुळे असतील, वातावरणामुळे असतील किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे असेल, या सगळ्या मोठ्यामुळे शेतकरी पूर्णपणे खचला आहे आणि त्याच्यामुळे त्याला त्या याच्यातून उभारी घेणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून शेती करत असताना नियोजन व्यवस्थित पद्धतीने बाजारपेठेचा अभ्यास, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतरच शेती करणं फार गरजेचं आहे. आणि जे काय आपण आज बाजारभावाविषयी बोलतोय, एकरी उत्पन्नाविषयी बोलतोय, मी तुम्हाला त्यातले काही स्पष्टीकरण सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा माझा अनुभव आहे. याच्यापेक्षा तुम्हाला जर काय माहिती असेल तर माझ्या यूट्यूब जे चॅनल आहे त्याच्यावर कमेंट बॉक्समध्ये नक्की माहिती मला पाठवा. माझ्या काही गोष्टी चुकत असतील त्या गोष्टी मला त्याच्यामध्ये सांगायचा प्रयत्न करा आणि आम्ही माझ्यामार्फत इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करणार आहेत. कारण की मी फार्मवरती काम करत असताना माझ्याकडे दररोज 15, 20, 25, 30 शेतकरी व्हिजिट करत असतात आणि त्यांना ह्याच गोष्टी समजून सांगत असतो की शेती करत असताना ह्या सगळ्या गोष्टींचा मागोवा घेतला तरच शेती करा. कारण की शेती ही ही दरवेळेस आपल्याला फायद्याचीच ठरेल असं नाही. कधी कधी खूप मोठा तोट्यालाही सहन जावं लागतं आणि कधी कधी खूप मोठा फायदा पण आपल्याला घ्यावा लागतो. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना मात्र आपण ह्या गोष्टींचा विचार करणं फार गरजेचं आहे. सांगताना काही गोष्टी चुकत जरी असतील तरी मला निश्चितपणे सांगा, कारण की मी माझे अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचतोय. माझ्यापेक्षा खूप हुशार शेतकरी आहेत, अनुभवी शेतकरी आहेत, खूप चांगला अभ्यास करणारे शेतकरी आहेत, परंतु मी माझी शेती करत असताना मी माझ्या शेतीतलाच अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. यातून काही गोष्टी चुकल्या जरी असतील तर माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ज्या काही चांगल्या असतील त्या पण नक्की सांगा, कारण की मला त्याच्यामध्ये सुधारणा करता येतील आणि भविष्यात आपल्याला चांगल्या शेतीसाठी नियोजन करता येईल आणि अधिकाधिक उत्पन्न घेऊन अधिकाधिक माल निघेल आणि शेतकरी कसा समृद्ध होईल यासाठी आपल्याला प्रयत्नशील राहायचं आहे. धन्यवाद.